नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी लुदमिला पलिशुक, युक्रेन, लुट्स्क येथे राहते. माझी अनुपस्थिती असल्यामुळे मला वास्तविकतेचे आकलन झाले. फक्त श्री परमज्योती अम्मा भगवानांचे अस्तित्व आहे. श्री परमज्योति अम्मा भगवान माझे प्रिय ईश्वर आहेत. मी अनुभव करत असलेल्या परमानंदासाठी प्रत्येक क्षण मला कृतज्ञता जाणवते, जो माझ्या आत खुशी, आनंद, आरोग्य, ऐश्वर्य, शक्ती, निर्भयता, करुणा, शांती व सर्वांबद्दल प्रेमाच्या अमर्याद प्रवाहाच्या रूपात प्रवाहित होत आहे. सर्व काही प्रक्रिया आहे हे बघणे अत्यानंद आहे व मी आयुष्याच्या प्रवाहात प्रवाहित होत आहे. मी सतत सेवा करते. मी सर्व लोकांना जेवण देते, विशेषतः आमच्या शूर सैनिकांना. मी त्यांना आलिंगन देते व ते लवकर बरे होतात. विशेषतः दोन्ही पायांनी विकलांग असलेल्या व्यक्तीला मी आलिंगन देते आणि दुसऱ्या दिवशी त्याला चक्क चालता येऊ लागलेले असते. वा वा! हे सर्वांच्या बाबतीत घडते. आम्ही गाणी म्हणतो, आमच्या शूर सैनिकांना आनंद देतो. आमच्याकडून जास्तीत जास्त जे करता येईल ते करतो. श्री अम्मा भगवानांसोबत माझे आयुष्य म्हणजे सतत उत्सव आहे. माझ्या अपार्टमेंटमध्ये सतत चमत्कार होत असतात. लोक मी बनवलेले अन्न खातात व त्यांना ते आवडते. मी आनंदाने नृत्य करते. एका छोट्या मुलासारखी मी सारखी पीक स्टेटमध्ये असते. मला परमज्योती, परमप्रेम, श्री अम्मा भगवान, परमज्योती व सपित वस्त्र भगवानांविषयी अपार कृतज्ञता आहे. मी तुम्ही आहे व तुम्ही मी आहात असा मी अनुभव करते. माझे मनपूर्वक प्रेम, कृतज्ञता व आलिंगन.